नमस्कार मित्रांनो, तर मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की पाट्यावरला लाल मिरच्याचा हे वाटण दाखवा. तर आज माझी सासूबाई करून दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, त्यांनी मिरच्या घेतल्या आणि ते आता भाजून घेतील. तर आता मस्त असं झणझणीत पाट्यावरलं वाटण आणि त्याच्यासोबत पोळी खायला एक नंबर लागते. भाकर असली तर त्यापेक्षा चांगलं. असं तव्यावर तेल टाकून अशा लालसर भाजून घ्यायच्या.
तेल थोडंसं.
त्याची चव ही भन्नाट लागते. तर पूर्वी लोक पाट्यावरलीच वाटून भाजी करायची, ती भाजीची चव सुद्धा मस्त यायची. पण आता तसं राहिलं नाही, आता मिक्सर आलाय. पण आता आम्ही पाट्यावर तुम्हाला दाखवणार पूर्वी कसं करायचं म्हणून. अशा मस्त भाजून घ्यायच्या. तर आई, हे मिरच्या कधीपर्यंत भाजायच्या?
कडक येईपर्यंत.
कडक येईपर्यंत. हा
कडक झाल्यावर मग त्याच्यात जिरं, लसण आणि आपलं गोडनिंबा पाला
हा हा हा
एकत्र करून वाटून टाकायचा मस्त.
हो.
मग तळायचं त्याला तेल टाकून
तर हे पहिले कडक येऊन द्यायच्या म्हणते, नंतर जिरं, लसण, कढीपत्ता आणि थोडंसं मीठ, मग असं चवीनुसार, आणि मग खसा खसा वाटायचं.
चवीनुसार.
हे बघा, मिरच्या अशा लालसर अशा भाजून घेतलाय, काळपट लालसर. आणि याच्यात आता लसूणची शिलत आहे आई. तर आईच्या हातचा
जिरं आणि पाला आणखी एकत्र थोडंसं भाजून.
कुसला. हा कढीपत्ता आणू का? थांबा आणतो. त्यांनी पहिले पोळ्या टाकून घेतल्या. आता हे
कढीपत्ता टाक.
कढीपत्ता आणि लसण जिरं थोडंसं भाजून घ्यायचं म्हणतात. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर मित्रांनो, चूल काही पेटू नाही शकत, कारण की पाणी जेवढं चालू आहे ते चूल थोडीशी वलसर आलेली आहे. असं थोडंसं परत परत करून घ्यायचं. हे पोळी गेली तव्यावर, त्यात घ्यायचं मीठ चवीप्रमाणे. तर खरं सांगायचं म्हणजे यांच्या मुलाला खावट रोयला लाल मिरच्याचा कुसला म्हणते त्याले, है ना बाई? पहिले अशी बारीक वाटून घ्यायच्या, सुरुवातीला ते टाकायचं नाही का, नंतर टाकल्यानंतर ते बारीक वाटल्या जात नाही, जाडसर बारीक.
तर याले म्हणते पाटा आणि पाट्यावरलं वाटण हे खायला एक नंबर लागते. सुरुवातीला लोक याच्यावरच वाटून मस्त भाज्या करायच्या आणि ते चवीला एकदम चविष्ट लागायच्या. आता तशा होत नाही मिक्सरमुळं.
आता टाकायचं.
तर हे अर्धा आता वाटून झालं म्हणजे आता हे टाकायचं याच्यामध्ये लसण, कढीपत्ता आणि जिरं आणि चवीप्रमाणे मीठ. तर त्याच्यात वाटलेच तर धने पण टाकायचे, पण धने अवेलेबल नाही आहे त्यामुळे टाकले नाही आहे. आणि असं मस्त खसाखसा वाटून घ्यायचं आणि नंतर जेवण करायचं मस्तपैकी. तर हे तुम्ही असं वाटून साठवून ठेवू शकता, ते 10-12 दिवस तुमच्या कामा येईल, म्हणजे ते एक महिना तसंच राहते. तर भाजी नसली तर हे मस्त भाजीपेक्षा चविष्ट लागते खायला. नाही का असं वाटून घ्यायचं
सोबत खायला.
तर असं जाडसर चांगलं लागते,
हो का, थोडं बारीक करू.
जाडच चांगलं लागते खायला ते. तर थोडंसं बारीक करून घेते आणखी, तर जास्त बारीकही चांगलं नाही का, थोडंसं जाडसर बारीक करायला लागते आणि त्याला चव एकदम मस्त लागते मग. त्यामुळेच तर पाट्यावर वाटण का मिक्सरमध्ये फिरवलं ते पूर्णच बारीक होऊन जाते. म्हणजे असं करायचं. वाटून घेतलंय आणि आपल्याला जेवण करायचं असलं की मस्त तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचा, थोडासा तळायचा आणि नंतर जेवण करायचं. मस्त झणझणीत असा लाल मिरच्याचा कुसला तयार झालेला आहे. हे बघा अशी वाटी ठेवली आहे आणि त्याच्यात
कामापुरतं तेल टाकायचं,
कामापुरतंच तेल टाकायचं, जेवढं लागलं तेवढं.
जेवढं लागलं तेवढं. जसं ते गरम झालं की नाही कसं टाकायचं.
तर ही आईची रेसिपी आहे. पहिले लोक असेच खायचे का बाई? त्यात थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि गरम होत्याच तेल थोडंसं, आणि असं मग नंतर त्यात ठेचा टाकायचा.
खायला चांगला लागतो.
हा
आता बंद करून द्यायचं.
बंद करून द्यायचं, तर जास्त होऊ नये त्याचा, थोडंसं आणि बंद करून द्यायचं मग लगेच
आता तो जेवाचा वरणासोबत.
वरणासोबत. तर हे बघा जेवायला वाढलंय ताट आणि वरणामध्ये टाकायचा असा कुसला केलेला आपण लाल मिरचीचा, त्यासोबत मस्त लोणचं.
माझे थोडं वरण आणलं काय तुम्ही? थोडं वरण
मस्त झाला.
कसं झाला?
काय झालं?
मस्त झाला.
हो ना, असेच खायचे जुने लोक. आणि बऱ्याच जणांच्या आपल्याला कमेंट आल्या, त्यामुळे मी हे कुसला तुम्हाला दाखवलाय. आम्ही म्हणजे हरवेळेस असा कुसला बनवून वरणासोबत खातो आणि आज तुम्हाला पण दाखवून दिला. तर असा करून बघा आणि खा. वरण तुम्हाला खूप आवडत नसेल तर आवडायला सुरुवात होणार. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.